आपल्या या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदारांचं तगडं आव्हान आहे कसं पाहता या सर्व मतदार बंधू भगिनींना सर्वात प्रथम नमस्कार करतो आज आम्ही तगडं आव्हान असं समजत नाही कारण गेल्या बारा वर्षापासून जी गाव शैक्षणिक व सामाजिक संस्था या आपल्या भिवंडी ग्रामीण असू देत किंवा या कोकणपट्ट्यामध्ये सर्व सर्व क्षेत्रामध्ये काम करते त्यामध्ये वैद्यकीय सेवा असो शिक्षण सेवा असो करिअर सेवा असो महिला सक्षमीकरण असो किंवा कौशल्य विकास असो किंवा कृषी सुविधा असो त्याचप्रमाणे बेरोजगारांसाठी रोजगार निर्माण करण्याची संधी असो किंवा पोलीस भरती प्रशिक्षण असो किंवा सैन्यभरती प्रशिक्षणातून मुलांना नोकऱ्या मिळण्याचे प्रयत्न असू दे या सर्व गोष्टींमध्ये या सर्व क्षेत्रांमध्ये नीरजी सांडेसाहेबांच्या माध्यमातून काम होत आहे आणि आज जिजाऊ विकास पार्टीच्या माध्यमातून आम्ही सौ मनीषा रोहिदास ठाकरे यांना या भिवंडी ग्रामीणच्या उमेदवार म्हणून घोषित केलेल्या आहे आणि एका वीस तारखेला त्याची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये भरपूस मतांनी त्यांना आपण विजयी करायचा आहे आणि शिलाई मशीनच्या समोरून नाटन दाबायचं आहे भेवं भिवंडी लोकसभेमध्ये भिवंडी आता नुकते भिवंडी दे लोकसभा झाल्यामध्ये जिजाऊने चांगली मतं या लोकसभेमध्ये घेतली होती तर भिवंडी दे ग्रामीणमध्ये आता काय विजयामध्ये रूपांतर होणार का नक्कीच आपण लास्ट टाईम जेव्हा निलेशजी साहेब उभे हो होते त्यावेळेस अडुसष्ट हजार ह्या भिवंडी ग्रामीणमध्ये आपण मतदान घेतलेलं होतं लोकांनी त्यांचं प्रेम आपल्याला दाखवलेलं होतं आणि ह्या प्रेमातूनच आता पुन्हा एकदा आपण ह्या लोकांची सेवा करण्यासाठी आज एक सुशिक्षित उमेदवार म्हणून भिवंडी ग्रामीणसाठी दिलेला आहे तुम्ही जर बघितलं तर अडुसष्ट हजार मतं म्हणजे आजच्या घडीला जर सात उमेदवार आहेत तर विभागून गेले तर नक्कीच आमची ही विजयी होते त्यामुळे आम्हाला सर्वांना या संदर्भात कुठलीही शंका नाही की आमची सीट निश्चितच बहुसंख्य मतांनी मिळते मतदारांना तुम्ही असलं आवाहन करा मतदारांना हेच सांगेन की आपण आतापर्यंत कधीच सुशिक्षित उमेदवार बघितलेला नव्हता आणि आजच्या या घडीला एक सुशिक्षित उमेदवार आपल्याला मिळालेला आहे तिने जे आमची उमेदवार आहे तिने ए एम एस डब्ल्यू केलेला आहे आणि या तिच्या शिक्षणाच्या माध्यमातून त्याचप्रमाणे जिजाऊनी जे पण कार्य उभं केलेलं आहे त्या माध्यमातून लोकांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा आणि शेवटच्या घटकापर्यंत आपली सेवा पुरवण्याचा दिगाऊचा प्रयत्न आहे आणि नक्कीच समाजकारणाबरोबर राजकारणाची गरज असते कारण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या समाजसेवेतून करता येत नाही मग ते असे ब्रिज असू देत किंवा हा भिवंडीवाडा रस्ता असू देत किंवा तलाव असू देत किंवा जी धरणं आहेत त्यांचं पाणी आपल्या शेतकऱ्यांना मिळण्याच्या गोष्टी असू देत किंवा जी आज इंडस्ट्रीची परिस्थिती आहे जिथे बेरोजगार तरुण खूप मोठ्या प्रमाणावर आपण बघतोय की आज एवढी मोठी इंडस्ट्री असूनसुद्धा आपल्या स्थानिक तरुणांना इथे रोजगार मिळत नाहीत तर या सर्व समस्यांवर भांडण्यासाठी आणि आपल्या लोकांना या सर्व सेवा पुरवण्यासाठी आज आम्ही इथे उतरले या मतदारसंघामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे तो भिवंडी वाडा महामार्गाचा आणि सध्या पाहतोय आपण ती धूळ खायला मिळते अशी जनतेची माहिती आहे तर या विषयाकडे आपण कसं पाहतो नक्कीच हा रस्ता जवळजवळ दहा वर्ष आपण बघतोय चितपत पडलेला आहे आणि ह्या रस्त्यामुळेच आपल्याकडे येणारी इंडस्ट्री थांबलेली आहे यामुळेच रोजगार कमी झालेले आहेत या रस्त्यामुळे आतापर्यंत जवळजवळ चारशे लोकांचे जीव गेलेले आहेत गेले आपले बळी गेलेले आहेत ते आपले सर्व भाऊ भाऊ बन बांधवत होते आणि आजच्या ह्या जी परिस्थिती आपण बघतो आहे खड्ड्यांचं साम्राज्य आणि धुळीचं साम्राज्य आपल्याला जे सांगितलं गेलेलं आहे की इथे लवकरच रस्ता होणार आहे किंवा असं असं टेंडर निघालेलं आहे पण त्याची कुठली पुरतोच अजूनपर्यंत आपल्याला बघायला मिळत नाही वर पडर आपल्याला आपल्या हातामध्ये आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर हा रस्ता होणार नसेल तर आम्ही याच्यामध्ये सुद्धा संघर्षामधून हा रस्ता लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न 으아, 네. like, 고아으고으아이아 मा घेऊन उठले रणी सांबरे हो सो। दे विद्या घरो घरी करू जगणे पावन हो नांदू दे सुख हे अंगणी माझ्या लोकांच्या जीवनी समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा तेरी बांचा साथी हो जन्मालाले नीले शुरूपी अमचा साथी हो तो सूर्य उगवला होता यहाँ करी बांचा साथी हो जन्मालाले नीले शुरूपी अमचा साथी हो यहाँ सगन्याला स्वाभिमानी बनवाया उठले हो जो कुना दिले तन आना प्राण जन से वैसा साकरी माती तरो पाय घेण्या शिकविले हो जय जय जिजाऊ हो जिजाऊ ही अपली संस्था जिजाऊ जय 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 हो जिजाऊ ही अपली संस्था जिजाऊ हो Terima kasih telah menonton!